नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती, ज्याचं नाव आहे Pushpa's kitchen. तर मैत्रिणींनो, आज निघालो होतो थोडंसं बाहेर, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच. म्हटलं हा जो व्लॉग आहे तुमच्यासोबत शेअर करावा. तर मैत्रिणींनो, बघू शकता आम्ही आता आलेले आहोत ईश्वरपूरमध्ये. तर ईश्वरपूरमध्ये होमी बाबाची एक्झाम होती, तर त्या एक्झाममध्ये माझी मुलगीही बसली होती, तर तिला सोडण्यासाठीच आम्ही इकडे आलेले होतो. तर आता आम्ही ज्या स्कूलमध्ये एक्झाम होणार होती तर त्या स्कूलमध्ये पोहोचलेले आहोत. भरपूर असे पॅरेंट्स मुलांना घेऊन आलेले होते आणि भरपूर अशा स्टेटच्या स्कूलमधील मुलांना घेऊन आपापले पॅरेंट्स, टीचर्स, स्टाफ घेऊन मुलांना आलेला आहे इथे एक्झाम देण्यासाठी. तर इकडे बघू शकता गर्दी किती आहे. आणि ही जी होमी बाबाची एक्झाम आहे ती मुलांना करायला खरंच लावायला पाहिजे, कारण मुलांना थोडंसं जनरल नॉलेजही भेटतं आणि छान एक्झाम असते ही, काहीतरी शिकायलासुद्धा भेटतं आपल्या मुलांना. तर सर्व पॅरेंट्स आम्ही इथे बसलेले आहोत एक्झाम संपायची वाट बघत. तर मैत्रिणींनो, ही जी एक्झाम होती 3 तास सुरू होती आणि फायनली मुलांनी एक्झाम दिलेली आहे आणि सर्व पॅरेंट्स मुलांना घेण्यासाठी इथे आलेले आहोत. तर मैत्रिणींनो, हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासोबत शेअर करण्याचा माझा जो उद्देश आहे तो एकच आहे. आपण मुलांच्याकडून भरपूर अशा अपेक्षा करत असतो, पण असं नाही करायचं. मुलांनासुद्धा थोडंसं काहीतरी शिकायला भेटतं आणि मुलांचं धाडसही वाढतं. मुलं आपले चांगले पर्सेंटेज घेऊन येऊ देत किंवा नाही येऊ देत, प्रत्येक मुलाचीही विचार करण्याची जी शक्ती असते ती वेगवेगळी असते. त्यामुळं नेहमी आपण तर दुसरा मुलगा पहिला नंबरनं येतोय तर तू येत नाहीस असं मुलांची आपण एकमेकांशी तुलना नाही करायची. त्यांना करू द्यायचं जे करायचं आहे ते, कारण काही ना काहीतरी त्यातून त्यांना शिकायला भेटतच असतं. त्यामुळं हा जो व्हिडिओ आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने होमी बाबांची जी एक्झाम असते तुमच्याही स्टेटमध्ये होत असेल तर मुलांना पार्टिसिपेंट करायला नक्की लावत जा. तर असो, मुलांची एक्झाम वगैरे झाल्याच्यानंतर तर ईश्वरपूरमधून थोड्याच अंतरावरती आपलं भरपूर वर्षापूर्वीचं एक नरसिंहपूर म्हणून गाव आहे आणि तिथे नृसिंहदेव यांचं मंदिरसुद्धा आहे आणि ते बघण्यासारखंसुद्धा खूप छान आहे. तर आम्ही तिथे मुलांना घेऊन आलेले आहोत. म्हटलं थोडंसं जवळच आहे तर आपण ते बघून जावावं. तर इकडे बघू शकता एकदम पौराणिक काळाचं हे बांधकाम आहे, राजा महाराजांच्या काळातील आहे हे. आणि इथून आतमध्ये मंदिरात जाण्याची जी एंट्री आहे ती सुरू होते.
या ज्या मंदिराचा आजूबाजूचा जो परिसर आहे तो सुद्धा मैत्रिणींनो खूप छान आहे आणि इथे भुयारसुद्धा आहे. या मंदिराच्या पलीकडेच मोठी अशी आपली कृष्णा नदी आहे. तर कृष्णामाईचं जे पाणी आहे ते या भुयारामध्ये खाली येतं असं त्यांनी दाखवलेलं आहे आणि खरंच खाली पाणीसुद्धा आहे. आणि या मंदिरामध्ये मी सातवीमध्ये असताना भेट दिली होती. हे नृसिंह मंदिर आहे नरसिंगपूरमध्ये. तर इकडे बघू शकता ही मूर्तीसुद्धा भरपूर पौराणिक कालाची आहे नृसिंह देवाची. तर इकडे लॉक वगैरे लावून ठेवलेला आहे, पूजा वगैरे दररोज केली जाते. आणि जो बाहेरचा परिसर आहे तो सुद्धा तुम्ही इकडे बघू शकता. ही आहे कृष्णा नदी आणि इथे भरपूर अशी लहान मुलांची ट्रीपसुद्धा येते आणि असं एक वन डे पिकनिकसाठी सुद्धा घरून जेवण वगैरे बनवून घेऊन मुलांना घेऊन इथे सर्वजण येत असतात. तर खाली भुयार आहे, तर भुयारामध्ये आता निघालेले आहोत. बघू शकता इथे ही गादी आहे. रोज नृसिंहदेव जे आहेत ते या गादीवरती खेळून जातात असं इथं म्हटलं जातं. आणि ही जी गादी आहे दररोज विस्कटलेली असते आणि नंतर ही व्यवस्थित ठेवली जाते. तर इथे ही मान्यता आहे. याच्यानंतर थोड्याशा पुढच्या अंतरावरती गेल्याच्या नंतर तिथे भुयार आहे अजून. मैत्रिणींनो, या भुयारामध्ये पाण्याचा ना झरासुद्धा आहे, तो कृष्णा नदीतून इकडे आलेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता जे भुयार आहे ते खाली आहे खोलवर आणि थोडासा तिथे अंधारसुद्धा आहे. तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, बघू शकता. थोडंसं इथे पाण्याचा जो प्रवाह आहे तो तुम्हाला थोडासा बघायला भेटेल, कारण इथे अंधारा असल्यामुळे इतकं बघायला भेटणार नाही. तर फौजी साहेब खाली उतरलेले आहेत त्या भुयारामध्ये. तर पाणी बघू शकता, इथं हा पाण्याचा विसर्ग आहे आणि इथून पाणी येतं आणि याचा जो पाण्याचा समोरून दरवाजा आहे तो कृष्णा नदीला जाऊन मिळालेला आहे. तर आम्ही भुयार वगैरे बघून इकडे नदीच्या साईडला आलेले आहोत. छान मंदिर आहे, बघण्यासारखा पॉईंट आहे. तुम्ही सुद्धा वन डे पिकनिकसाठी इथे मुलांना घेऊन येऊ शकता. आणि लहानपणी जेव्हा मी सातवीमध्ये होते त्यावेळी इकडे आमच्या स्कूलची ट्रिप आली होती, तर तेव्हा मी हे मंदिर बघितलं होतं. आणि हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. इथे कृष्णामाई नदी आहे, तर बघू शकता. आणि खूप मोठं फोटोशूट करण्यासाठी इथे परिसर आहे. किती छान असं गार्डन आहे बघू शकता. आणि भरपूर असं पार्कसुद्धा आहे इथे मोठं बसण्यासाठी. आणि मस्त मंदिरामध्ये दर्शन वगैरे करून इथे आपण जेवण वगैरे बनवून घेऊन आरामात एक पिकनिक करू शकतो. तर याच्यानंतर इकडे थोड्याशा अंतरावरती महादेवाचं मंदिर आहे. छोटंसं मंदिर आहे पण छान आहे.
या मंदिरामध्ये सुद्धा महादेवाचं दर्शन घेतलं. छान आहे मंदिर छोटंसं. आणि त्याच्यानंतर जो साईडचा परिसर आहे तिकडे सुद्धा थोडंसं फोटोशूट वगैरे आम्ही करून घेतलं. तर मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून चॅनेलवरचे जे नवनवीन व्हिडिओज आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील. तर इकडे बघू शकता, छान अशी आपली कृष्णामाई नदी शांत अशी वाहत आहे. आणि इकडे बघू शकता जो परिसर आहे तो सुद्धा किती निसर्गरम्य आहे, छान आहे. वन डे ट्रिप येण्यासाठी भरपूर अशी लोकं येतात आणि आजही भरपूर अशी लोकं आली होती. आणि इकडे जेवणसुद्धा म्हणून इथेच खातात आणि एक वन डे ट्रिप म्हणून सेलिब्रेट करतात. आपले सातारचे छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांनी अग्रहार जमीन इथे इनाममध्ये दिली होती आणि इथे भरपूर पौराणिक असं हे मंदिर आहे, छान आहे. तर एक वेळ नक्की भेट द्या. आणि आजचा हा व्हिडिओ जो आहे तो इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.